नांदेड जिल्ह्यात सर्वत्र वाजली शाळेची घंटा. नांदेड जिल्ह्यात आज सर्वत्र शाळांना सुरुवात झाली असून गोविंदेश्वर प्राथमिक शाळा, अहिल्यादेवी होळकर नगरी, खंडोबा चौक, तरोडा बुद्रुक, नांदेड येथील शाळा ही आज दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी सुरू झाली असून पहिल्याच दिवशी शिक्षकांच्या वतीने विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देऊन विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. तसेच येथील शाळेमध्ये विद्यार्थ्यांना मोफत पुस्तके वाटप करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांमध्ये आनंद दिसून आला. गोविंदेश्वर प्राथमिक शाळेमध्ये विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश दिला जातो असल्याचे मुख्याध्यापक सचिन दिग्रसकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
मी सचिन दिग्रसकर, मुख्याध्यापक, गोविंदेश्वर प्राथमिक शाळा, अहिल्यादेवी होळकर नगरी, खंडोबा चौक, नांदेड. आज शैक्षणिक वर्षाची सुरुवात झालेली आहे. दोन हजार चोवीस पंचवीससाठी आमच्याकडे उत्साहाने प्रवेश नोंदणी चालू आहे. शासनाने दिलेल्या मार्गदर्शनानुसार आम्ही सर्व गोष्टी या शाळे शालेय इथे सुरू आहे. यावर्षी आमचा प्रवेश जवळपास सोळा विद्यार्थी इयत्ता पहिलीसाठी प्रवेश झालेले आहेत. शालेय प्रवेशोत्सव करताना विद्यार्थ्यांना आम्ही आज एक पुष्पगुच्छ आणि शासनाने दिलेले मोफत पाठ्यपुस्तके देऊन त्यांचं स्वागत केलेलं आहे. यासाठी आमच्या सर्व टीमने प्रयत्न केलेले आहेत. आमच्या या शाळेमध्ये मराठी व सेमी माध्यम असे यासाठी प्रवेश चालू आहे. इयत्ता पहिली ते सातवीसाठी आमच्याकडं मोफत गणवेश दिला जातो, मोफत पाठ्यपुस्तके, वह्या, दप्तर आणि एक गणवेश हे आमच्या शाळेतर्फे दिला जातो. यासाठी विद्यार्थ्यांना स्वतंत्र स्वच्छतागृहाची सोय आहे. शासनाने दिलेल्या आर टी नियमानुसार आम्ही भौतिक सुविधा देतो. एक्स्ट्रा विषयासाठी शिक्षकांची निवड करून त्यांना शिष्यवृत्तीचे क्लासेस घेतो. विद्यार्थ्यांना विविध शालेय सांस्कृतिक कार्यक्रम, त्यांच्या कलागुणांना वाव या गोष्टी आम्ही या शैक्षणिक वर्षात करतो.
नाव काय तुमचं?
माझ्या शाळेचे नाव गोविंदेश्वर प्राथमिक शाळा आहे. माझ्या मा माझा वर्ग पाचवीत आहे. माझ्या माझ्या शिक्षकांचे नाव सूर्यकांत जाधव सर आहे. ही शाळा खूप छान आहे. मी फिफ्थमध्ये आहे, म्हणजे पाचवीला आहे आणि ह्या शाळेत सेमी पण आहे व मराठीसुद्धा आहे. ह्या य- चौथ्या वर्गात मला नाईंटी एट पर्सेंट पडले होते.
तुला किती शाळेत?
मी शाळेतून पहिला आले आणि ही ह्या शाळे ह्या शाळेत प्रवेश देणे चालू आहे.
सौ संध्या विठ्ठलराव सिंगेकर. मी पहिल्या वर्गाची शिक्षिका आहे. माझ्या वर्गामध्ये सोळा ॲडमिश विद्यार्थी ॲडमिशन झालेले आहेत आणि शाळेचं नाव आहे गो गोविंदेश्वर प्राथमिक शाळा, खंडोबा चौक. स्वच्छता, शैक्षणिक साहित्य, पुस्तक, वह्या, पेन्सिल हे शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलेलं आहे आणि मुलांचं आज पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलेलं आहे. धन्यवाद.